नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News Expressमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठानद्वारे हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त शिवविचारांची भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आले होते. पदयात्रेची सुरुवात शिवशक्ती तरुण मंडळ येथून करण्यात आली. कल्याणनगर भाग 3, कल्याणनगर भाग 2 व कल्याणनगर भाग 1 या ठिकाणी पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी पदयात्रेत शिवजयंती कशी साजरी केली पाहिजे याबद्दल जनजागृती करून आजच्या तरुण पिढीचं लक्ष वेधण्यात आलं. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिनेश भैया वरपे यांनी पदयात्रेबद्दल मार्गदर्शन केले. पदयात्रेत बजरंग दल जिल्हा मंत्री जयदेव सुरवशे, सचिव गौरीशंकर वरपे, खजिनदार आकाश रेनवे, संपर्क प्रमुख कुमार राठोड, करण सिद्धगवळी, रमेश भंडारे, हरिकांत माडेकर, सूरज हिरेमठ, आदित्य इंडे, सुमित मंद्रुपकर, शिवराज वारे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवाजी महाराजांची, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक आहेत, त्यांची आज 395वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त आज आपण शिवविचारांची पदयात्रा काढत आहोत. आता ही शिवविचारांची पदयात्रा काय असते, भरपूर लोकांना याबद्दल माहीत नाही आहे, जेणेकरून कोणी आजपर्यंत इथं आपल्या आजूबाजूला जर हा उपक्रम राबवलेला नाही आहे, त्याच्यामुळे सांगण्याची गरज आहे. शिवविचारांची पदयात्रा म्हणजे काय की महाराजांचे विचार हे लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचे आहेत. खरी शिवजयंती कशी असते, आपल्या आजूबाजूला वातावरण तुम्ही बघितलं असेल की भरपूर ठिकाणी फक्त डॉल्बीवर नाचायचं, धिंगाणा घालायचं, त्याला काही लोक शिवजयंती म्हणतात, पण खरी शिवजयंती याला आपण म्हणू शकत नाही. शिवजयंती आपण का साजरी करतो तर महाराजांचे विचार आपल्यापासून लुप्त होता कामा नये. महाराजांचे विचार हे लोकांपर्यंत, आपल्या आसपासच्या परिसरामध्ये लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत म्हणून. महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. जे हिंदवी स्वराज्य संस्थापक आहेत त्यांचे कार्य किती महान आहेत हे आपले त्यांचे महान कार्य लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. मग आज ते महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज आपण शिवविचारांची पदयात्रा करतोय. तर त्या पदयात्रेमध्ये आजची तरुण पिढी कशी व्यसनाला बळी चालली आहे, तर आजची तरुण पिढी व्यसनाला बळी न पडता, महाराजांना एका एका सुपारीच्या कणाचाही व्यसन नव्हतं, मग आपण त्यांचे भक्त म्हणून घेतोय आणि आपण काय करतोय, आपली तरुण पिढी किती व्यसनाला बळी चालली आहे. मग आपण त्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा घेऊन व्यसनाला बळी न पडता त्यांच्या विचारावर चालण्याची गरज आहे. त्याला आपण शिवविचार म्हणता येतात.
तर व्यसनाला बळी न पडणं, आपल्या आजूबाजूच्या मुलींवर वाईट दृष्टी न ठेवता त्यांना माता बहिणी समान सन्मान देणं हे खरे शिवविचार आहेत. तर असे विचार घेऊन अशा विचारांची पदयात्रा आपल्याला काढायची आहे, जी लोकांपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोचली पाहिजे. तर सगळेजण या पदयात्रेमध्ये सहभागी होणार का? महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत का? खरी शिवजयंती साजरी करायची आहेत का? बोला जय श्रीराम, जय शिवराय.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.